मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टोल विरोधी भूमिका घेतल्यानंतर रविवार रात्रीपासून राज्यभरातील अनेक टोल नाके मनसे कार्यकर्त्यांनी राडा घालत उद्ध्वस्त केले. यावरून वादंग माजत अनेक राजकीय नेत्यांनी राज ठाकरे यांचं हे आंदोलन म्हणजे निवडणुकांवर डोळा ठेवून केलेली स्टंटबाजी असल्याचं म्हटलंय. या सगळ्याचा विचार करता टोलबाबत नेमकी काय भूमिका घ्यावी याबाबत राज्य सरकार विचार करत आहे. दरम्यान टोल नाक्यांची तोडफोड केल्याप्रकरणी राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातल्या राजगड पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदवण्यात आलाय.
सोमवार आठवड्याचा पहिलाच दिवस मुंबईकर आणि राज्यभरातील अनेक नागरिकांसाठी डोकेदुखीचा ठरला. ऑफिससाठी बाहेर पडलेल्या बहुतेक सगळ्याच नागरिकांना मनसेच्या टोलधाडीचा सामना करावा लागला. टोल वसुली विरोधातला मनसे कार्यकर्त्यांचा राग अनेक टोल नाक्यांची तोडफोड करूनच शांत झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेच्या टोल विरोधातल्या विशेष सभेचा प्रस्ताव राज्य सरकारला मिळालाय. म्हणूनच टोल संदर्भात काय भूमिका घ्यायची या संदर्भात उद्याच्या कॅबिनेट बैठकीत टोल प्रश्नी चर्चा केली जाईल असं सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलंय.
उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये साधारणतः राज्याला पण ही दिशा स्पष्ट करावी लागेल, टोलच्या बद्दलची सरकारची भूमिका काय राहणार आहे. हा एकट्या कोल्हापूरपुरता प्रश्न आता मर्यादित राहिलेला नाही, तर सगळ्याच राज्यामध्ये अशा प्रकारची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि म्हणून राज्य सरकारचं एक स्पष्ट धोरण या माध्यमातून करावं लागेल आणि ते करण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये या संदर्भातली चर्चा होईल.
तर या आंदोलनाची चौकशी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
कुणालाही कायदा आणि सुव्यवस्था हातात घेता येणार नाही. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी तोडफोड केलेली आहे, कायदा मोडला आहे, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. चर्चेतून आमची चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये काही अडचणी असतील तर आम्ही निश्चित त्याच्यावर विचार करू. पण अशा प्रकारे तोडफोड करून काही त्यातून कुणालाच हे करण्यात येणार नाही.
कायद्यासमोर सर्व समान असल्याचं सांगत RR Patil यांनी भाषणाचे तपशील तपासणार असल्याच्या आश्वासनाचा पुनरुच्चार केलाय.
जिथं जिथं नुकसान झालंय तिथं तिथं पंचनामे केले जातील. नुकसान करणाऱ्यांच्याकडून सगळी नुकसान भरपाई वसूल केली जाईल. त्यांनी जे भाषण केलंय त्यांची तपासणी केली जाईल आणि त्यात काय आक्षेपार्ह आढळलं तर पोलीस आपलं काम याबाबतीत करतील आणि कायद्याप्रमाणे जी कारवाई करणं आवश्यक असेल ती केली जाईल.
समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनीही मनसेच्या राडा संस्कृतीचा विरोध करत समस्येवर चर्चेनं उत्तर शोधा असा सल्ला राज ठाकरेंना दिलाय.
मनसे के 13-13 MLA हैं, मनसे आए ना चीफ मिनिस्टर के पास, बैठे ना, बात करें ना कि ये टोल बंद करो, भूख हड़ताल करें, वहां पर मुख्यमंत्री का घेराव करें, लेकिन सड़क पर जाकर यहाँ पर कि हम अपनी स्टाइल में निपटेंगे और वहां जाकर ट्रैफिक जाम करेंगे, जाके स्टाफ को मारेंगे, that is wrong.
महाराष्ट्रात टोलमुक्त प्रवास शक्य नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्या कॅबिनेटच्या बैठकीत टोल प्रश्न निकाली निघतोय की टोल प्रश्नाचं घोंगडं असंच भिजत राहणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV.
मनसेनं सुरू केलेलं टोल विरोधी आंदोलन दाबण्यासाठी मनसे कार्यकर्त्यांच्या नातेवाईकांनी